नमस्कार भावा बहिणीनो, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. तर हो का, अचानक गाडी बंद पडली आणि ऐन वेळेला इथं दुकान आणि खरंच गरज केली त्या त्या भैयानं गरज केली आणि अचानक गाडी त्यांनी आता सध्या नीट करून दिलेली आहे आम्हाला. तर बघा, अशी वेळ कुणावर कधी अंधारात येऊ नये असे मला तर वाटतं की आम्ही आज इथं अचानक म्हणजे मी आलेले होते मानकेश्वरला. मानकेश्वरला आले आणि गाडी बंद पडली तर कुठं न्यावी म्हणून पंचायत पडली मला आणि दाजीला कुंकड पळावं ह्याचं काही भानच कळेना गेलं. तर इथं एका भैयाने सांगितलं की तुम्ही काय घाबरू नका. तर ह्या का ह्या दुकानात आलो आम्ही. हो का ही दुकान आहे, हो का ही दुकान आहे आणि ह्या दुकानात इथल्या बहिणीनं काय केलं, हो का गाडी नीट करून दिली. इथं दाजी तो ह्या बहिणीने गाडी नीट करून दिली. घाबरू नका म्हणले, मी तुमची गाडी नीट करून देतो. तर खरंच ही भैया मदतीला धावली आणि असंच सगळ्यांनी मदतीला धावावं, कारण ह्या अंधारात खरंच लयच वाईट आहे सगळं. तर आमच्या मदतीला ह्या काही भैया धावले आणि गाडी नीट म्हणजे आता त्यांनी वायर जोडली, त्यांच्या गाडीची वायर आमच्या गाडीला ही त्यांनी त्यांच्या गाडीसाठी आणलेली होती ही वायर सगळी. तर त्यांनी काय केलं, ती वायर आमच्या गाडीला टाकलेली ती. आणि खरंच ह्या भैयाचे लय उपकार आहेत. हो का दाजी इथं उभा आहेत आपले, दिसले का? गाडी आमची अचानक बिघडली इथं, त्याच्यामुळे आम्ही इथं थांबलो. आणि अशीच मदत सगळ्यांनी करावी, अशीच मदत खरंच असं धावून देवासारखं आलं ही भैया आमच्यासाठी आज. अशी वेळ कोणावर पण येऊ नये. हो का हे दुकान आहे, दुकान आहे त्या भैयाचं. त्यांनी हाक मारून म्हणजे तुम्ही घाबरू नका काही, तुमची गाडी मी व्यवस्थित नीट करून देतो. हो का गाडी नीट करायला लागले ती सगळीजण आहे, ती 2-4 जण आहे ती गाडीला झटायली ती आणि गाडी नीट करून द्यायला लागले. हो दाजी, हो दाजी हात करा इकडं. हो का दाजी हात करा आणि नीट करायला ती गाडी आपली सगळी. हे मदतीला धावून आलेले भैया आपल्या अशा अंधाराच्या वेळेस खरंच मदत केली यांनी, त्याच्याबद्दल धन्यवाद. हो काय हाक मारून आपली गाडी नीट केलेली आहे त्यांनी.